हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आलेली आहे पप्पांच्या शेतामध्ये, म्हणजे त्यांची कांद्याची लागण चालू आहे, onion farming. तर चला मग म्हटलं तुमच्यासोबत मी शेअर करते की कांदा आपण जो आपल्या रोजच्या जेवणामध्ये कांदा घेतो, तर तो कसा लावला जातो आणि कसा पिकवला जातो. बऱ्याच जणांना तर माहीत असेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांना नक्कीच माहिती होईल. तर म्हटलं चला, कांदा कसा लावला जातो मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आज मी पप्पांना हेल्प करण्यासाठी आली होती, म्हणजेच रोप काढण्यासाठी, कारण की आज मम्मीची आज स्कूल ओपन झाली, त्यामुळे मग मम्मीला शाळेत जावं लागलं. तर मग म्हटलं चला, मग पप्पांना म्हटलं मी येते रोप काढण्यासाठी. तर तुम्हाला दाखवते मी. तर रोप आहे हे, मी आता उपटलं आहे, तिथे मी कॅरेट भरून ठेवलेलं आहे कांद्याचं. तर हे उपटायचं, ते कापायचं, म्हणजे अर्धलं कापून घ्यायचं. कशा प्रकारे मी तुम्हाला ते पुढे दाखवतेच. आणि त्यानंतर मग तिकडे बघा पाठीमागे पप्पा ते कांदे, म्हणजे मम्मी पप्पा कांद्यांना पाणी भरताय आणि माझ्या काकून त्या कांदे लावताय. तर घरच्या घरीच कांदे लावता येते आणि हे कांदे निघण्यासाठी 3 महिने लागतात. तर कसं त्याचं बी कसं असतं मी तुम्हाला त्याचा फोटो नक्की शेअर करते, कशा प्रकारे बी असतं. त्यानंतर मग हे अशा प्रकारे लावलं जातं त्याला आणि त्यानंतर मग त्याचे कांदे लावले जातात. चला मग तुम्हाला मी दाखवते कशा प्रकारे. हे तुरीचे झाड आहे बघा, तुरीचे झाडं, तूर असते जे आपण तुरीचं वरण करून खातो ना, त्याचे झाडं आहे हे. रोप तयार होत असं एवढं. मग त्याच्यानंतर त्याचे कांदे लावले जातात. मग ते कांदे पुन्हा 3 महिने लागतात. आता हे जे कांदे लावतात ते लालचे कांदे आहेत, म्हणजे 3.5 महिने लागतात हे कांदे निघण्यासाठी. आणि हे रोप अशा प्रकारे लावलं जातं. आता हे रोप असं उपटून घ्यायचं, म्हणजे हे रोप असं उपटून घ्यायचं. तर मी त्यांना उपटून देते. काही नाही, 2-3 कॅरेटच रोप लागणार आहे मग तेवढं. आणि हे बघा, हे बाकीचं रोप इथे अजून एवढं आहे. ते अशा प्रकारे उपटायचं.
आणि हे अशा प्रकारे काटून ठेवायचं राहतं. हे बाई असं कापून ठेवायचं असतं. हे अशा प्रकारे कापून ठेवावं लागतं रोप, असं खुरटून हाताने तोडून ठेवावं लागतं. तर मी आता इथे रोप उपटवलेलं आहे. हे आपल्याला कांदे लावायचे. हे बघा अशा प्रकारे रोप आहे आणि आता मी घेऊन चालली तिकडे, तुम्हाला दाखवते मी. तर इथे बघा मम्मीन त्या आणि काकून त्या अशा पद्धतीने लागण करते आहे. तर कांदे असेच लावले जातात, कोरड्या वाफ्यामध्ये गही पाडायची, मग त्याच्यामध्ये कांदे लावायचे. आणि हे दोन प्रकारे कांदे लावले जातात बघा. काही ठिकाणी ना वाफ्यांमध्ये ना पाणी सोडायचं आणि चिखलामध्ये कांदे लावले जातात, पण आमच्याकडे ना अशा पद्धतीनेच कांदे लावले जातात. तर तुम्ही बघू शकता हे एवढे कांदे लावले होते. त्यानंतर मग काकून त्यांना मी पण थोडीशी मदत केली, थोडेसे कांदे लावू लागले. तर हे बघा अशा प्रकारे कांदे लावले जातात आणि याचेच पुढे जाऊन आपल्याला 3 महिने थांबून मग मोठा कांदा मिळतो.
तर बघा, तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला फॉलो करा. Bye bye.